आर्यन बहुउद्देशीय मागासवर्गीय सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष विश्वदीप बनसोडे आयोजित भव्य रक्तदान शिबिर गेले पाच वर्ष मानवतावादी दृष्टिकोनातून रक्तदानाचा कार्यक्रम हाती घेत आहे. हाच वारसा पुढे चालवत महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आयोजित रक्तदान शिबिराची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून तथागत गौतम बुद्ध यांच्या मूर्तीस फुले वाहून रिपाई आठवले गट प्रदेशाध्यक्ष लोकनेते राजाभाऊ सरवदे, मंडळाचे प्रमुख मार्गदर्शक माजी नगरसेवक बबलू गायकवाड, विश्वदीप बनसोडे यांच्या हस्ते पूजा करण्यात आली. यावेळी अमोल कदम, चंद्रकांत चाचा सोनवणे, चिंतामणी दादा सोनकांबळे, अंबादास घोडकुंबे, प्रमोद राऊत, बाबूराव अप्पा सावंत, बुद्धप्रकाश बनसोडे, डॉन शिवशरण, अजित बनसोडे, दिनेश शिवशरण, मनोज कदम, आतिश कुचेकर, सागर कुचेकर, सचिन सावंत, आर डी शिवशरण, बापू सोनवणे, राजू गायकवाड, अण्णा भालेराव, सुमित बनसोडे यांच्या उपस्थितीत शिबिराची सुरुवात झाली. या शिबिरास युवा नेते सुशीलभाई सरवदे, शिवम सोनकांबळे, रिपाई शहर सरचिटणीस प्राध्यापक पवन सर थोरात, नगरसेवक आनंददादा चंदनशिवे, आरबी दयावान संस्थेचे डॉक्टर अनिल हुलसुळकर, चौधरी मॅडम, छत्रपती शाहूराजे प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष देवाभाऊ उघडे, सचिन मामा वाघमारे, भाग्यवंत भांगे, राजाभाऊ माने, इरफान मैंदर्गी यांनी सदिच्छा भेट दिली. रक्तदान शिबिर यशस्वी करण्यासाठी समाधान सोनवणे, प्रदीप कांबळे, बापू सोनवणे, राकेश भंडारे, बाबू चंद्रमोरे, मयूर कांबळे, भैया सोनवणे यांनी परिश्रम घेतले. या रक्तदान शिबिरामध्ये अडुसष्ट रक्तदात्यांनी सहभाग नोंदवून रक्तदान केले. सर्व रक्तदात्यांचे मनापासून आभार.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.